मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी संतोष kajabe, आपला मित्र, नेहमीच तुम्हाला काही ना काही महत्त्वाची बातमी सांगत असतो. कधी विनोदी व्हिडिओ तर कधी शेतीबद्दल माहिती, वेगवेगळ्या माहित्या मी तुम्हाला सतत पुरवत असतो. तसेच आज महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी आज पुरवत आहे. जसं की आपण शेळीपालन करतो, मेंढीपालन करतो, कुक्कुटपालन करतो, तसंच अनेक प्रकारचे अजून काही छोटे मोठे बिझनेस असतात. तसाच हा एक बिझनेस आहे, तो बरेचसे करतात. तो आज मी तुम्हाला समजून सांगतो. तो बिझनेस म्हणजे वरहा पालन. <clears throat> म्हणजे आपण 2, 4, 5, 6 किंवा एक 10 डुक्कर, डुक्कर म्हणजे स्त्री म्हणजे डुकरीण घेतल्या आणि एक जर घेतला तर त्याच्यापासून आपण वर्षभरात लाखो रुपयाचं उत्पादन करू शकतो आणि त्याचं मांस हे आपण <clears throat> मार्केटमध्ये विकून खूप मार्केटमध्ये ह्याला मागणी आहे. <clears throat> तर मी तुम्हाला सांगतो की एक 8-10 झिरो बजेटमध्ये तुम्ही जर वऱ्हा पालन व्यवसाय सुरू केला, बिझनेस सुरू केला तर खूप फायदेशीर आहे आणि तो तुम्हाला खूप काही करू शकतो, म्हणजे बिझनेसमध्ये पुढं नेऊ शकतो. बाकीच्या बिझनेसमध्ये बजेट जास्त असतं आहे, जागेचा प्रॉब्लेम असतो, खूप काही प्रॉब्लेम असतो. पण वऱ्हा पालनामध्ये तुमची पडकी मडकी कशी पण जागा असेल आणि तिथं थोडंसं पाणी जर सोडलेलं असेल तर तिथं तुम्ही जे की गावातले लोक घाण घोण आणून टाकतात, त्याच्यानंतर थोडंसं गवत वगैरे जे काय तुम्हाला करता येईल, म्हणजे एवढं परिश्रम करायची किंवा एवढा खर्च करण्याची गरज नाही. तोच हा झिरो बजेट बिझनेस आहे वरहा पालन. जसं की सध्या इथं आमच्या एका मित्राने केलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. आपण बघता आहोत मित्रांनो, हे मस्तपैकी सकाळी उठल्यापासनं तर रात्रीपर्यंत आणि रात्री पण हे वऱ्हा म्हणजे डुक्कर आपलं खाद्य शोधत असतात. थोडं बहुत पाणी आणि जे जिथं कुठं समजा लोक एकतर हे सांगायला गेलं ह्या एका डुकरीणीपासून एवढे पिल्ले तयार झालेले आहेत. एक नर, हा नर आहे की इकडं मादी आहे.
हे मादी आहे. हे एका मादीपासनं आणि ह्या नरापासनं तर मित्रांनो, एक नर 2-3 माद्या किंवा एक जरी मादी असेल तर एक मादी कमीत कमी एक डझन म्हणजे 12 पिल्ले देते. आणि ह्याचं जर व्यवस्थित संगोपन केलं तर ह्या झिरो बजेटमध्ये आपण खूप काही आपला बिझनेस वाढवू शकतो. कारण हे 3 महिन्याला 12 पिल्ले देतात 3 महिन्याला. तर आपल्याला सीजनमध्ये एका वर्षामध्ये दोन जरी समजा 12 12 12 2 24, एका डुकरीपासून एका डुकरापासून आपण वर्षाला 24 पिल्लं म्हणजे हा देतात. तर एवढं ह्यांचं हे कमीत कमी 30 किलो, 35, अर्ध क्विंटल, 1 क्विंटलपर्यंत यांची वाढ होते. आणि मार्केटमध्ये ह्याला खूप मागणी आहे आणि चांगलं याचा व्यवसाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गावाची जी घाण घोण ही एका साईडला जी आणून टाकलेली असते, हे साफ सर्व घाण घोण साफ करण्याचं सगळं हे डुक्कर जे आहेत हे पूर्ण घाण खाऊन टाकतात. म्हणजे ह्याच्यापासून संरक्षण होतं, प्रदूषण होत नाही. आणि नाल्या वगैरे जे असतात त्याच्यापासून पण संरक्षण होतं. जिथं बाहेर आपले लोक काही बाहेर जाऊन जे संडासला वगैरे जातात त्याचं पण संरक्षण होतं. असं बऱ्याचशा गोष्टीचं गावाचं बी आणि ह्याचं पण संरक्षण होतं, प्रदूषण थांबतं. तर असा हा वराहपालनचा धंदा खूप महत्त्वाचा आणि खूप म्हणजे पैसा देऊन जाणारा आहे. तर ह्या धंद्याकडे जास्त कोणाचं लक्ष नाही आहे. सगळे कोणी कुक्कुटपालन करत आहे, कोणी मेंढी पालन करत आहे, कोणी शेळी पालन करत आहे, कोणी शेतीचा बिझनेस करत आहे, म्हणजे हर एक वेगवेगळे करतात. पण जर तुम्हाला 3, 4, 5, 6 गुंठे जर जमीन जागा असेल उपलब्ध गावाच्या शेजारी कुठं, तर तुम्ही हा वराहपालनचा व्यवसाय चांगल्यारीत्या करू शकता. बघा, ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल, ज्यांच्या डोक्यात असेल की अरे हा झिरो बजेटमध्ये हा खूप छान धंदा आहे, आपली पण गावाच्या बाजूला जागा आहे, तर नक्कीच तुम्ही त्या जागेमध्ये थोडे बहुत पाण्याची सोय करून तिथं थोडंसं हे टाकून जे बी गावातलं कुठं आपले तुकडे काही खरकटं मरकटं पडलेलं तिथं आणून टाका म्हणून जरी तुम्ही सांगितलं किंवा तुम्ही जरी जाऊन ते टाकलं तिथं गावाचं उचलून एखादी घंटागाडी वगैरे लावून जर आणून टाकलं तरी हे डुक्कर हे वरहं सगळं साफ करून टाकतात आणि प्रदूषणमुक्त करतात. आणि ह्याच्यातून आपल्याला 2-3 प्रकारचे फायदे होतात. म्हणजे पैसा भेटतो, स्वच्छता राहते आणि त्यानंतर आपला बिझनेस वाढतो, पैसा वाढतो. तर असं हे वराहपालनचं बिझनेस ज्याला कोणाला करायचं आहे त्यांनी नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करावं, कमेंटमध्ये विचारावं, जे काही तुम्हाला माहिती हवी असेल ती माहिती विचारावी.
असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ओके, धन्यवाद. आणि वराहपालनचा बिझनेस लवकरात लवकर आपण झिरो बजेट सुरू करावा असं मी सगळ्याला आवाहन करतो. धन्यवाद. Thank you. Bye.